हाय फ्रेंड्स, बघा एपासून सुरू होणारे शब्द आपण पाहतोय. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे ॲनालॉग. ॲनालॉग एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो समान कार्य करणारे पण समान उगमस्थान नसणारे. समान कार्य करणारे पण समान उगमस्थान नसणारे. जसं की बघा वाक्य, no model can ever be a perfect analogue for nature itself. काय म्हणते बघा, कोणतेही मॉडेल स्वतःच निसर्गाचे परिपूर्ण ॲनालॉग असू शकत नाही, परिपूर्ण ॲनालॉग असू शकत नाही. बघा ज्यावेळेस तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये असताना त्यावेळेस तुम्हाला ॲनालॉग आणि डिजिटल इनपुट आणि आउटपुट पाहायला भेटतात. ठीक आहे, आता थोडक्यात सांगतो की डिजिटल काय असतं. डिजिटल एकतर चालू होतं किंवा बंद होतं. एक कमांड त्याची काय असते बघा, एकतर झिरो असते किंवा एक असते, हे डिजिटल असतं. आणि ॲनालॉग काय असतं, एक झिरोपासून ते एकपर्यंत हे झिरो पॉईंट एक, झिरो पॉईंट दोन असं करत करत ते वाढत जातं. ठीक आहे, डिटेल्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. ॲनालॉग म्हणजे समान कार्य करणारे पण समान उगमस्थान नसणारे. ठीक आहे, समान कार्य करणारे पण समान उगमस्थान नसणारे, यावरून लक्षात ठेवा. जसं की तुम्ही म्हणू शकता यांचं उगमस्थान समान नाही पण कार्य समान आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा ॲनालॉग. पुढे बघा पुढचा शब्द आहे ॲनालॉगस. एक ॲडजेक्टिव्ह आहे, समान, सारखा, एकरूप असा अर्थ होतो, यावरून लक्षात ठेवा. बघा यांचे जे पंख आहेत हे तुम्हाला सगळ्यांचे समान दिसतात, म्हणजे त्याला काय म्हटलं जातं ॲनालॉगस. ठीक आहे, बघा वाक्य, the national debt is analogous with private debt. म्हणजे जे राष्ट्रीय कर्ज आहे हे खाजगी कर्जाशी एकरूप आहे. राष्ट्रीय कर्ज हे खाजगी कर्जाशी एकरूप आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. प्रायव्हेट डेप्ट खाजगी कर्ज, नॅशनल राष्ट्रीय कर्ज. ठीक आहे, पुढे बघा पुढचा शब्द आहे ॲनालिसिस. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो विश्लेषण किंवा छाननी. ठीक आहे, एखाद्या गोष्टीला बारकाईने पाहणे, त्याचं बारकाईनं विश्लेषण करणे, छाननी करणे. वाक्य बघा, his analysis his analysis was always shallow. म्हणजे त्याचे जे विश्लेषण आहे, his analysis त्याचे विश्लेषण वॉज होते, ऑलवेज नेहमी, शॉलो उथळ, या प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचा शब्द आहे अनेक्स. एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो संलग्न, समेलीकरण किंवा ताब्यात घेणे. बघा हा जो भाग आहे याच्याशी संलग्न आहे. ठीक आहे, याच्याशी संलग्न आहे किंवा याच्या ताब्यामध्ये आहे असं पण आपण म्हणू शकतो. पुढे बघा वाक्य, हिटलर वॉज डिटरमाइंड, हिटलरने निर्धार केला होता, टू अनेक्स जोडण्याचा, ऑस्ट्रिया टू जर्मनी, ऑस्ट्रियाला जर्मनीशी जोडण्याचा हिटलरने निर्धार केला होता. अशा प्रकारे लक्षात ठेवा. अनेक्स म्हणजे जोडणे, ताब्यात घेणे, संलग्न किंवा समिलीकरण अशा प्रकारचे अर्थ निघतात. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अनेक्चर, नाऊन आहे, संलग्न किंवा परिशिष्ट, संलग्न किंवा परिशिष्ट. जसं की वाक्य बघा, दिस स्पेशियल कलर, ठीक आहे, logo, this special colour logo, या विशेष रंगाचा लोगो याचा अर्थ होतो. Has been given as annexure one, परिशिष्ट एक म्हणून देण्यात आलेला आहे. हॅज बीन गिवन देण्यात आलेला आहे, ॲज म्हणून, अनेक्चर एक म्हणजे परिशिष्ट एक, अनेक्चर. ठीक आहे, इमेजवरून लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी वेगवेगळे कलर दिलेले आहेत. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अनाऊन्स, एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो जाहीर करणे, घोषणा करणे. ठीक आहे, हा अनाऊन्स करत आहे, जाहीर करत आहे, त्यावरून लक्षात ठेवा. बघा वाक्य, he will announce tonight, तो आज रात्री घोषणा करेल, दॅट की he is resigning, तो राजीनामा देत आहे, फ्रॉम ऑफिस, तो आज रात्री राजीनामा देत आहे याची घोषणा करेल. ठीक आहे, अनाऊन्स म्हणजे काय, जाहीर करणे, घोषणा करणे. रिझाईन म्हणजे राजीनामा. ऑफिस म्हणजे ऑफिसपासून किंवा पदापासून पण म्हणू शकतो. टू नाईट आज रात्री, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अनाऊन्समेंट, एक नाऊन आहे, अर्थ होतो घोषणा किंवा जाहीर निवेदन, घोषणा किंवा जाहीर निवेदन. पुढे बघा वाक्य, he made the announcement, त्यांनी ही घोषणा केली. ठीक आहे, the the कशासाठी वापरलं आहे की याच्यापूर्वी पण तुम्ही कोणत्या घोषणेबद्दल बोलताय हे या ठिकाणी सांगितलेलं आहे, म्हणून द वापरलेलं आहे. He made the announcement, त्यांना ही घोषणा केली. इन अ स्पीच, भाषणामध्ये, ऑन टेलिव्हिजन, टी व्हीवरील भाषणामध्ये त्यांना ही घोषणा केली. अशा प्रकारे इमेजवरून पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे आन्सर, नाऊन आहे आणि वर्बसुद्धा आहे. मराठीत अर्थ होतो उत्तर किंवा उत्तर देणे. उत्तर एक नाऊन आहे आणि उत्तर देणे एक वर्ब आहे. ठीक आहे, वाक्य बघा, वाक्यावरून लक्षात येईल. We received, आम्हाला मिळालं, अ निगेटिव्ह आन्सर, नकारार्थी उत्तर, किंवा नकारात्मक उत्तर टू our request, आमच्या विनंतीला. Our request आमची विनंती, आमच्या विनंतीला, आमच्या विनंतीला नकारात्मक उत्तर मिळाले. ठीक आहे, अशा प्रकारचं वाक्य आहे. आन्सर म्हणजे उत्तर. ठीक आहे, एक काय आहे? नाऊन आहे. आता बघा, उत्तर देणे या अर्थावरती वाक्य आहे एक वर्ब म्हणून. ही आन्सर्ड, त्याने उत्तर दिलं, माय क्वेश्चन, माझ्या प्रश्नाला, माझ्या प्रश्नाला त्यानं उत्तर दिलं. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अन्सरेबल. एक ॲडजेक्टिव्ह आहे, मराठीत अर्थ तो उत्तरदायी किंवा जबाबदार. जसं की वाक्य बघा, मिनिस्टर्स मस्ट बी मेड, मंत्र्यांना बनवलं गेलं पाहिजे. अन्सरेबल म्हणजे उत्तरदायी किंवा जबाबदार, फॉर their decisions म्हणजे त्यांच्या निर्णयासाठी, त्यांच्या निर्णयासाठी किंवा मंत्र्यांच्या निर्णयासाठी त्यांना जबाबदार बनवायला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अँटिसिपेट. एक वर्ब आहे, मराठीत अर्थ तो अपेक्षा करणे, एखादी गोष्ट होईल असे वाटणे किंवा अंदाज करणे. ठीक आहे, बघा या इमेजवरून लक्षात ठेवा. ठीक आहे, इमेजवरून पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, अंदाज लावत आहे, अपेक्षा करत आहे कशाची ना कशाची. वाक्य बघा, we anticipate, आमचा अंदाज आहे किंवा आम्ही अंदाज करत आहोत, दॅट की sales will rise next year. Next year पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी विक्री वाढेल. सेल्स will rise म्हणजे विक्री वाढेल नेक्स्ट इयर पुढच्या वर्षी, याचा आम्ही अंदाज करत आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे वाक्य आहे, लक्षात ठेवा. Thanks for watching.